नोव्हेंबरचा शरद ऋतू म्हणजे बदलाचाच काळ. झाडांची पाने हळूहळू लाल, पिवळी आणि सोनसळी होतात. रस्त्यांवर पानांचा गालिचाच तयार होतो आणि वाऱ्याच्या झुळकीसोबत निसर्ग स्वतःची एक नवीनच कहाणी सांगतो. हा ऋतू फक्त सुंदरच नाही, तर तो विचार करायला लावतो आणि बदल स्वीकारण्याची कलाही शिकवतो. जेव्हा पाने ह्या झाडावरून गळतात तेव्हा ती हरवत नाही, तर जमिनीला नवं जीवनच देतात. तसंच आपल्या आयुष्यात ही काही गोष्टी संपतात, परंतु त्यानंतरच नवीन गोष्टींची सुरुवात सुद्धा होते. थंडगार हवा आपल्याला संयम शिकवते. धुकं सांगतं की प्रत्येक गोष्ट स्पष्टच दिसावी असं नाही, कधी कधी धुसरतेतही सौंदर्य असतं हं. या ऋतूतला शांतपणा सांगतो की आवाज न करता देखील निसर्ग बोलतो. तो शिकवतो की शांततेत ही शक्ती असते आणि साधेपणातही सौंदर्य लपलेलं असतं. हा ऋतू म्हणजे निसर्गाची शाळाच आहे, जी आपल्याला शिकवते की बदल म्हणजे अंत नव्हे, तर तो नव्या सुरुवातीचा संकेत असतो. आणि म्हणूनच प्रत्येक गळणारं पान सांगतं की सोडून दे आणि नव्याला जागा दे, नव्याला जागा दे.